खारघर शहरातील सेक्टर 14 येथील तलावाजवळ भारतीय जनता पक्षाच्या खारघर मंडळाच्या वतीने छठ पूजेचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या धार्मिक सोहळ्याला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. छठ पूजा हा उत्तर भारतातील एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र सण आहे. ही पूजा प्रामुख्याने सूर्यदेव आणि छठ मातेच्या आराधनेसाठी केली जाते. सूर्यदेवाला ऊर्जा आणि आरोग्याचा अधिष्ठाता देव मानला जातो. या दिवशी उपासक उपवास धरून नदी, तलाव किंवा जलाशयाच्या किनारी उभे राहून उदयास्त सूर्याला अर्घ्य अर्पण करतात. हा सण निसर्ग, शुद्धता आणि शिस्तीचा प्रतीक मानला जातो. छठ मातेच्या आराधनेनंतर मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात प्रसादाचे वाटप करण्यात आले. टेकवा प्रसाद, केळी आणि विविध फळांचा समावेश असलेला हा प्रसाद श्रद्धाळूंना देण्यात आला. या प्रसंगी खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, जिल्हा सचिव ब्रिजेश पटेल, उत्तर भारतीय मोर्चा अध्यक्ष संतोष शर्मा, माजी नगरसेवक हर्षदा उपाध्याय, नरेश ठाकूर, समीर कदम, युवा मोर्चा अध्यक्ष नितेश पाटील, अमर उपाध्याय, उपाध्यक्ष प्रवीण बेरा, आदित्य हादगे, दीपक ठाकूर, हार्दिक पटेल, मयूर घरत, पप्पू खामकर आणि सिद्धेश खेडकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या सोहळ्यात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत छठ मातेची पूजा अर्चना केली. छठ पूजेचा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्साह खारघर परिसरात ओसंडून वाहताना दिसला.